ज्यांची डिझाईन लँग्वेज तुम्हाला खूप आवडली होती?
आत्म पॅम्पलेट.
जबरदस्त.
Keep coming back.
Fan क्लबच आहे.
सुंदरच झालंय, म्हणजे ते इवन the poster खूपच आउट ऑफ वर्ल्ड आहे ते. खूप सुंदर, खूप सुंदर. I am just in love. I want to know ज्यांनी कोणी बनवलंय. Yes, done.
Same.
Done.
We'll find out.
April May 99 वाला पण पोस्टर वगैरे, त्याचा फॉन्ट.
कासव is so good. कासवचं टायपोग्राफी अतिशय सुंदर आहे.
एकदम सटल आणि बघायला पण छान वाटतं, डोळ्यांना छान वाटतं, I pleasing, तर त्यामुळे खूप सुंदर.
येस. खूप सुंदर.
इवन किल्ला बद्दल बोलायला गेलं तर त्याची आपण जस्ट फॉन्ट्सपासून बाजूला, फॉन्ट तर सुंदर आहेतच त्याच्यात जे पण त्यांनी यूज केलं आहे, बट ओव्हरऑल फ्रेम्स पण त्या मूवीमध्ये त्यांनी इतका जस्टिस दिला आहे त्या कोकणच्या पूर्ण त्यांची जी सेटिंग आहे त्याला.